ते भाजपचे आमदार आहेत म्हणून काही त्यांना जास्त शासन देत आहे का असं काही? तर 58 रुपये असेल तर मला काही नाही, त्याला चांगलंच आहे ना, मी तर स्वागतच करेन. मी तर 50 मागत होतो, मी तर स्वागत करतो. शेतकरी ऐकतात अध्यक्ष महाराज, दुग्ध व्यवसायाची तर फारच परिस्थिती गंभीर आहे अध्यक्ष महाराज. आज 30 रुपये लिटर दुधाचा भाव आहे आणि 30 रुपये लिटरच्या भावाचं दूध परवडत नाही. कमीत कमी 50 रुपये तरी पर लिटर शेतकऱ्यांच्या दुधाला, शेतकऱ्यांच्या गाई म्हशीच्या
अध्यक्ष महाराज, नानाभाऊ हे ज्येष्ठ सदस्य आहे आणि शेतकरी बी आहेत. त्यांनी आता एक विषय मांडला का दुधाले 30 रुपये भाव आहे. मी एक दूध उत्पादक शेतकरी आहे. फॅटवर दुधाचा भाव आहे. आता माझं 350 लिटर डेअरील दूध चाललेलं आहे. साधारण आता 8-8.5चा फॅट लागून राहिलेला आहे आणि 57 रुपये मला दुधाचा भाव भेटून राहिला आहे. तर रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये 30 रुपये दुधाचा भाव आहे म्हणून, तर ते दुरुस्त करण्यासाठी ही आपल्याला हे माझी हरकतीचा मुद्दा होता.
शासनाने सांगावं की दुधाला भाव किती दिलेला आहे. आता त्यांना ते भाजपचे आमदार आहेत म्हणून काही त्यांना जास्त शासन देत आहे का असं काही? तर एक मिनिट, एक मिनिट, अरे बाबा राहू द्या तुम्ही तुमचं. पिंपळे साहेब, ओ पिंपळे साहेब, तुम्ही थांबा तर खरं. मी तुम्हाला शासनाने
नानाभाऊ इकडे बघून बोला आपण.
ओ मला काही त्यांनी रेकॉर्डवर आणलं, मला काहीच नाही. शेतकरी ऐकतात अध्यक्ष महाराज, शासनाने काय भाव दुधाचे ठरवले आहेत त्यांनी सांगावं. 58 रुपये असेल तर मला काही नाही, त्याला चांगलंच आहे ना, मी तर स्वागतच करेन. मी तर 50 रुपयेच मागतो, तुम्ही 58 म्हणता, मला 57 म्हणजे मी त्याचं स्वागतच करतो. 57 रुपये शासनाने दुधाचा भाव डिक्लेअर केला आहे का, ही माहिती शासनाने मला द्या. म्हणजे तुम्ही डिक्लेअर करून टाका 57 रुपये, मी तर 50 मागत होतो, मी तर स्वागत करतो. 57 रुपये म्हणून भाव दुधाचा डिक्लेअर करून टाका. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या आमदारांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी त्याचं समर्थनच करतो, मी काही विरोध करत नाही, मी समर्थन करतो. आणि राज्य सरकारने याचा खुलासा करावा की दुधाला 57 रुपये भाव महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, हा त्या राज्य सरकारने खुलासा करावा, ज्याच्यामुळे दूध उत्पादक शेतकरी, अरे मला माहित आहे मी दूध, पण अध्यक्ष महाराज
नानाभाऊ बोला आपण, बोला बोला नानाभाऊ बोला आपण, बोला, माझ्याकडे बघून बोला.
डिस्टर्ब करतात ते लोक. मला सांगा, मला तर आता मी तर मागेलच आता तो भाव, आता हिशोब 57चाच भाव मागेल आम्ही ठरला. या दुग्ध विकास विभागामध्ये सुद्धा तुम्हाला हॉस्पिटलच्या इमारती नाही अध्यक्ष महाराज, तुम्हाला डॉक्टर नाहीत, तिथं व्यवस्था नाही, या सगळ्याच्या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी दुरुस्त करून द्यावी ही मागणी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.